Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचा माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपली आहे उद्या संकष्ट चतुर्थी. ती वर्षात 17 जानेवारीला संकष्ट चतुर्थी आहे आपली आणि आपले वर्षातली देखील आपली ती संकष्ट चतुर्थी ही पहिली आहे. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाची भरभरून सेवा यावर्षी करायची आहे. हे बघा, गणपती बाप्पा हे सुख करता आहेत, दुःख हरता आहेत आणि विघ्न हरता सुद्धा गणपती बाप्पाला म्हटलं जात असतं. तर आपल्या जीवनामध्ये आपले सुख आणणं, त्याचप्रमाणे दुःखाचा विनाश करणं आणि विघ्न आपले टाळणं हे गणपती बाप्पाला, यामुळे गणपती बाप्पाची आपल्याला सेवा करायची असते. येणाऱ्या वर्षामध्ये हे आपल्या दुःखांचा विनाश हो आणि विघ्नांचा सुद्धा विनाश हो म्हणून आपल्याला यावेळेस गणपती बाप्पाची भरभरून अशी सेवा करायची आहे. तर हे बघा, तेच गणपती बाप्पाची सेवा कशी करायची. त्याचप्रमाणे या संकष्ट चतुर्थीपासून आपण कुठली सेवा करू शकतो ज्याने आपल्या विघ्नांचा पूर्णपणे नाश होईल आणि आपले जे काही संकट दुःख आहेत त्यांचा विनाश होईल, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. हे बघा, आपल्याला 17 जानेवारी 2025 या रोजी आपली संकष्ट चतुर्थी आहे आणि या दिवशी आपल्याला भरभरून अशी गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. मग प्रथमतः आपण सकाळी उठल्यानंतर आपण देवपूजा करताना रोज आपण फक्त गणपती बाप्पाला पाण्याने आंघोळ घालत असतो, पण या दिवशी आपल्याला षोडशोपचारे गणपती बाप्पाचं पूजन करायचं आहे. तर तेच षोडशोपचारे पूजन कसं करायचं आहे, तर तुम्ही त्यांना पंचामृताने देखील आंघोळ घालू शकता. त्याचप्रमाणे कोणी दूध मध याने देखील आंघोळ घालतं तरी देखील चालेल. आपल्या यथाशक्तीनुसार यथाभक्तीनुसार आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला लाल कलरचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. तुम्ही जास्वंदीचं करू शकता, गुलाबाचं करू शकता, कुठलंही लाल कलरचं फूल हे जे गणपती बाप्पाला प्रिय आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे गणपती बाप्पांना. त्याचप्रमाणे दुर्वा ज्या गणपती बाप्पाच्या अत्यंत आवडीच्या आहेत अशा दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तर हे झाली आपल्याला पूजन कसं करायचं आहे. यानंतर आपल्याला सेवा देखील गणपती बाप्पांच्या भरभरून असं करायचं आहे. तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास धरा नका धरू, ही तुमची इच्छा, तुमच्या परिस्थितीनुसार तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. तुम्हाला जर संकष्टी चतुर्थीचा उपवास धरायचा असेल तर तुम्ही धरा, तुम्हाला जर नसेल शक्य तर नाही धरला तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. फक्त पण आपण सेवा करायला चुकायचं नाही. हे बघा, जर तुम्ही करत नसाल तर आपण देखील गणपती बाप्पाची सेवा करायची आहे आणि आपल्या मुलांकडून देखील आपल्याला गणपती बाप्पाची ही सेवा करून घ्यायची आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. आपल्या मुलांना भरभरून बुद्धी गणपती बाप्पाने द्यावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी असं कुठल्या आईला नसतं वाटत, कुठल्या वडिलांना नसतं वाटत. हे बघा, आणि असं काही नाही आहे, तुम्ही आई वडील कोणीही असाल, स्त्री पुरुष कुमारिका मुलं, तर तुम्ही कोणीही ही सेवा करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. गणपती बाप्पाची सेवा करण्यासाठी कुठलेही बंधनं नसतात, त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल, जसं तुम्ही सेवा करू शकता तशी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. त्यानंतर त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर दुर्वा नसतील त्यावर देखील मी उपाय सांगते. आता काही जणांना दुर्वा असतात काही जणांकडे, पण काही जणांकडे दुर्वा अवेलेबल होतच नाही. जर मिळाल्याच नाही तुम्हाला दुर्वा तर आपण अखंड तांदूळ दुर्वा म्हणून देखील आपण गणपती बाप्पाला समर्पित करू शकतो. पण ते अखंड तांदूळ असले पाहिजे, हे आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर ते देखील आपण दुर्वा मानून आपण गणपती बाप्पाला एक एक ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः म्हणून आपण 21 वेळेस 21 तांदूळ हे गणपती बाप्पाला समर्पित करू शकतो. तुम्ही 108 देखील करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचप्रमाणे आपण जेव्हा अभिषेक करणार आहे गणपती बाप्पाला सकाळी, तुम्ही कसलाही अभिषेक करा, पंचामृताने करा, दुधाने करा, तुमची यथाशक्तीनुसार तुम्ही जेव्हा पण अभिषेक करणार आहे तेव्हा आपल्याला 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुम्ही 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष पठण करू शकता. जर नाहीच जमलं, तेवढा वेळ नाही 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष पठण करण्यासाठी, कमीत कमी एकदा तरी हे पठण करण्याचा प्रयत्न करा. किंवा तुम्ही 11 वेळेस यूट्यूबला लावून द्या आणि ते एकचित्ताने शांतचित्ताने ऐका आणि गणपती बाप्पाचा अभिषेक केला तरी देखील चालेल, तरी काहीही हरकत नाही. मुलांना आपल्याला मुलांच्या हातामध्ये दुर्वा द्यायच्या आहेत आणि आपल्याला गणपती बाप्पाला ते समर्पित करायचे आहे अथर्व शीर्ष म्हणून. तुम्ही 11 वेळेस म्हणू शकता, 1 वेळेस म्हणू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला गणपती स्तोत्राचं देखील, गणेश स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. गणेश स्तोत्र म्हणजे कोणतं? श्री गणेशाय नमः, नारद उवाच, प्रणमेशेषा देवम गौरीपुत्र विनायकम, हे गणपती स्तोत्र आहे, श्री गणेश स्तोत्र आहे. तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील मिळून जाईल, तर ते देखील तुम्ही पठण करू शकता. त्याचप्रमाणे ओम गणपती नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर फक्त तुम्ही जर अथर्वशीर्ष 11 वेळेस म्हणणार असाल तर आपल्याला फलश्रुती ही सगळ्यात शेवटी म्हणजे 11व्या वेळेसच म्हणायची आहे. तुम्ही जर 11 वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत असाल तर 10 वेळेस तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाही आणि 11 वेळेस जेव्हा 11वी वेळ असेल शेवटची तेव्हा तुम्हाला फलश्रुतीसहित पूर्ण गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर त्यानंतर आपला अभिषेक झाल्यानंतर आपण मुलांकडून देखील सेवा करून घेतल्यानंतर तुम्ही ही सेवा सकाळ, दुपार, संध्याकाळ मुलांकडून करून घेऊ शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. मुलांच्या वेळेनुसार आपल्या वेळेनुसार आपण कधीही ही सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला मी अजून एक सेवा सांगणार आहे जी अत्यंत प्रभावी आहे. भरपूर जणांनी ही सेवा केलेली आहे, भरपूर स्वामी सेवेकरांनी ही सेवा केलेली आहे आणि त्या सगळ्यांना त्या सेवेचा अनुभव हा मिळालेला आहे म्हणजे आहे. तुमच्याकडे जर संतान प्राप्ती जर समस्या असेल किंवा कर्जबाजारीपणा असेल, कुठलीही सेवा असो, कुठलंही विघ्न असो, कुठलाही त्रास असो, तो हरण्यासाठी, तो टाळण्यासाठी आपल्याला ही सेवा ही अत्यंत लाभदायक आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. काय करायचं आहे, पहिल्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. तुम्ही जवळपासच्या कुठल्याही मंदिरात जाऊ शकता, पण तुम्हाला थोडं सामान घेऊन जायचं आहे. तर ते सामान काय आहे, तुम्हाला एक श्रीफळ न्यायचं आहे, म्हणजे एक नारळ. जर नारळ नाही भेटलं तर आपल्याला एक लाल फळ म्हणजे डाळिंब न्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक लाल फूल न्यायचं आहे आपल्याला, 2 विड्याचे पानं न्यायचे आहेत, 2 नागलीचे पानं, त्यावर एक सुपारी ठेवायची आहे आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. आपली जी काही इच्छा असेल, पण ही सेवा तुम्ही ही सेवा सुरू करण्या अगोदर पहिल्याच दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. तर त्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पासमोर हे सगळं काही ठेवून तुम्ही गणपती बाप्पाला आपल्या मनातली जी काही इच्छा आहे, आपण कशासाठी सेवा करतो आहे आणि काय सेवा करतोय हे देखील सांगायचं आहे, मनोमन प्रार्थना करायची आहे. पहिल्या दिवशीची सेवा तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात बसून देखील करू शकता. त्यानंतरचे सेवा तुम्ही घरी देखील केली तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. तर काय सेवा करायची आहे, त्यानंतर गणपती बाप्पाच्या मंदिरातून आल्यानंतर आपल्याला 120 दिवस आपल्याला 121 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र काय आहे हे मी तुम्हाला आता सांगते. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. ह्या मंत्राचा आपल्याला 120 दिवस 121 वेळा हा जप करायचा आहे. एक माळ नाही, एक माळमध्ये फक्त 108 मणी असतात. तुम्हाला ही सेवा 121 वेळेस करायची आहे, म्हणजे 121 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही 108 मणी हे माळे माळेमध्ये मोजू शकता. त्यानंतर तुम्ही बोटावर देखील काउंट करू शकता, नाहीतर आपल्या मोबाईलमध्ये देखील भरपूर असे ॲप येतात जे काउंट करण्यासाठी जप असा ते देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं तुम्ही करू शकता आणि 21 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे, याची काळजी फक्त आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही फक्त मासिक धर्म वगैरे सुतक विटाळ आलं तर तेवढेही दिवस स्किप करायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा आपली ही सेवा सुरू करायची आहे. अशी सेवा तुम्हाला ही 120 दिवस करायची आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यामध्ये खंडन पडू देऊ नका. मासिक धर्म सुतक विटाळ याला चालेल तेवढ्यापुरता तेवढं फक्त तेवढे दिवस आपल्याला पाळायचे आहेत. त्यानंतर तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. त्याचप्रमाणे अजून एक सेवा आहे, अजून एक उपाय आहे, हा आपल्याला गणपती बाप्पाच्या या पहिल्या चतुर्थीपासून तुम्ही केला तर तुम्हाला त्याचा देखील भरपूर असा अनुभव मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, खोबऱ्याची जी वाटी असते, जर छोटी खोबऱ्याची वाटी असेल तर ती पूर्ण घ्या, जर मोठी असेल तर त्याचा थोडासा तुकडा घेऊन तो तुकडा जरी घेतला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर त्या तुकड्यावर आपल्याला एक कापराची वडी ठेवायची आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ती कापराची वडी ही पूर्ण जळेपर्यंत आपल्याला तिथेच बसायचं आहे आणि आपल्या या मंत्राचा जप आपल्याला कंटिन्यू करत राहायचा आहे. ती वडी जेव्हा विजेल कापराची तेव्हा तुम्ही ते नारळ, ते खोबरं हे दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. ही सेवा आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर नाही तर आपल्याला गणपती बाप्पासमोर आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवघराच्या समोर आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही मुलांकडून देखील करून घेतली तरी देखील चालेल, कोणीही ही सेवा करू शकतं. आपल्याला 12 chaturthi ही सेवा करायची आहे, एवढं लक्षात घ्या. फक्त सेवा करताना ही संकल्पयुक्त करा, म्हणजे संकल्पयुक्त केल्यामुळे काय होतं ना की संकल्पयुक्त सेवा केल्याने आपल्या सेवेचं फळ हे आपल्याला लवकरात लवकर मिळत असतं. आपले गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते नक्की आपलं विघ्न हे दूर केल्याशिवाय राहणार नाही, याची मी तुम्हाला शाश्वती देते. तर अशी छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्र अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या संध्याकाळी ठीक 9:30 वाजता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.